राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झाले असून चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपयांचा दर मिळत असून राज्यात खरीप कांद्याची लागवड ही घटलेली असून भाव वाढणार आहे. सध्या कांद्याला आठशे ते प पंधराशे पन्नास रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळत असून भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी वाढली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, कळवण असेल, चांदवड असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, घोडेगाव असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. दर जर रोज मला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा चार हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा दोनशे साठ क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पंधराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय तीन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा तीनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर एकच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक दिली बघा तीन हजार पाचशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कराड. आवक दिली बघा दोनशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक दिली बघा दहा हजार सातशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय एकोणावीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत नाशिक. आवक दिली बघा अठरा हजार दोनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो अठराशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक दिली बघा सहाशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतो एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो नागपूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ते आहे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक. आवक झाली बघा सहा हजार सातशे सत्तर क्विंटल. आवक घटलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पंधराशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वडूज. आवक दिले बघा फक्त तीस क्विंटल. आवक घटलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वडूज बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल.